सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान येवला लासलगाव नांदगाव वैजापूर या परिसरामध्ये महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी खेचण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती येवला परिसरात या चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता या संदर्भात तालुका पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संजय रमेश बाबरे राहणार लोणी राहता व राहुल रमेश मावस राहणार वीरगाव वैजापूर या दोघा आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यात चोरी गेलेले आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे एकशे पाच ग्रॅम सोने सह एक चोरीचे मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली असून पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोघा चोरट्यांवर राज्यात विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत याबाबत पुढील तपास येवला तालुका पोलीस करीत आहे या गुन्ह्याच्या तपासकामी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अप्पर अधीक्षक अनिकेत भारती पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन पोलीस निरीक्षक संदीप मंडली आदींच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर ना पोलीस नायक सचिन शिपाई पंकज शिंदे पानसरे सागर बनकर आदींनी येवला तालुका पोलीस स्टेशन येथे दोनशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता त्या गुन्ह्यामध्ये दोन संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून आम्ही जवळपास एकशे पाच ग्रॅम पाच गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेली एकशे पाच ग्रॅम सोने हस्तगत केले आहे तसेच त्यांनी अंधरचुले ते पल्सर मोटरसायकल चोरी केली होती तीसुद्धा मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत केली आहे सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमानी साहेब अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर एस डी पी ओ बाजीराव महाजन सर यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे हो, मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन येथील पी एस आय बहिर पी एस आय पवार तसेच कॉन्स्टेबल पार पानसरे शिंदे वैरागर या सर्वांनी मिळून केलेली आहे दोन आरोपी संजय बाबरे आणि राहुल बावस हे दोघे एक राहणार वैजापूर आणि एक राहणार अहमदनगर या दोघांनाही गुन्ह्यामध्ये अटक करून सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत त्यांना आता समोरील गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे जागर जनस्थानसाठी सचिन वखारे येवला